मालगाव येथे काठीने बेदम मारहाण करून एका सराईत गुन्हेगाराचा खून, दारू प्यायला पैसे मागितल्याच्या कारणावरून खून झाल्याचा अंदाज. तानंग मालगाव रस्त्यावरील कॅनॉलजवळ एका सराईत गुन्हेगाराला काठीने बेदम मारहाण करून खून केल्याची घटना घडली. बहादूर चंद देसाई, राहणार शास्त्रीनगर मालगाव असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान तानांग ते मालगाव रोडवर असणाऱ्या कॅनॉलच्या पुलावर मालगाव हद्दीत त्यांचा मृतदेह आढळला आहे. मिरज ग्रामीण पोलिसांना याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी बहादूर देसाई यांच्या डोक्यावर, हातावर, पायावर काठीने बेदम मारहाण करून खून करण्यात आल्याचं तपासात पुढे आलंय. अनोळखी दोन आरोपी यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितल्याने आणि त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. या झालेल्या वादातून बहादूर देसाई यांचा खून झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे. बहादूर देसाई हा मद्यपी सराईत गुन्हेगार असून मिरज ग्रामीण पोलिसात याच्या विरोधात गुन्हे दाखल होते. या खुनाची नोंद झालेली असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, तानंग फाटा ते मालगावकडे जाणाऱ्या रोडवरती अ, कॅनॉल आहे. त्या कॅनॉलच्या पुलावरती एक अ, मयत इसम अ, पडल्याची माहिती मिळाली. त्यावरून तिथं जाऊन अ, आम्ही पाहणी केली असता अ, <clears throat> इसम नामे बहादूर चांद देसाई, राहणार शास्त्रीनगर मालगाव, हा मयत अवस्थेत त्या ठिकाणी पडलेला दिसला. अ, तपासांती अ, असं दिसून आलेलं आहे की सदर अ, जो इसम आहे बहादूर चांद देसाई याला अ, अनोळखी दोन इसमांनी काठीने आणि लाथाबुक्क्यांनी अ, मारहाण केलेली होती. त्यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि अ, त्या मारहाणीत अ, तो जखमी होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. <clears throat> Miraj ग्रामीण पोलीस स्टेशनला अ, या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बी एन एस कलम एकशे तीन एक अ, अ, तीन पाच प्रमाणे अ, अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अ, संशयित आरोपी अ, अ, त्याच्यामध्ये आम्हाला अ, नावं त्यांची निष्पन्न झालेली आहेत, अ, तर त्यांचा आम्ही शोध घेत आहे अ, आणि गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहे. त्याचं कारण अजून अ, समोर तसं आलेलं नाही, परंतु त्यांचा अ, त्या मयत इस्माने दारू पिण्यासाठी त्यांच्याकडं अ, पैसे मागितलेले होते आणि ते पैसे न दिल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि अ, त्यातून अ, ही मारहाणीची घटना घडलेली आहे.